आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाल बरबटीचा उसळ बनवणार आहोत. तर लाल बरबटीचा उसळ बनवण्यासाठी मी इथे लाल बरबटी घेतलेली आहे एक पाव. सर्वात आधी आपल्याला या बरबटीला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर हा धुतलेला पाणी काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाणी टाकून 6 ते 7 तासांसाठी भिजवत ठेवायचं आहे. मी ओव्हरनाईट भिजवायला ठेवत आहे. 6-7 तासानंतर बघू शकता ही बरबटी छान अशी भिजलेली आहे. आता आपण ही बरबटी कुकरमध्ये लावून घेऊया. सर्व बरबटी आपल्याला इथे कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. मी 3 सिट्ट्या करून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त शिजवायचं नसेल तर तशी ही बरबटी 2 सिट्ट्यामध्ये शिजून जाते, पण मी इथे थोडं जास्त कुक करत आहे म्हणून 3 सिट्ट्या होऊ देणार आहे. तर आता आपण थोडं पाणी टाकून घेऊया, म्हणजे या बरबटीला जेवढं शिजायला पाणी लागेल तेवढं टाकून घेऊया आणि त्यानंतर कुकर लावून 3 सिट्ट्या करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता मी या कुकरच्या 3 सिट्ट्या करून घेतलेली आहे आणि आता कुकर थोडंफार थंड झालेलं आहे. आता आपण खोलून बघूया हे बरबटी शिजली की नाही तर. आणि बघू शकता बरबटी छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर एवढी शिजवायची नसेल तर 2 सिट्ट्या करा किंवा 1 सिट्टी केलात तरी चालेल. आता आपण या भाजीला फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेजपान टाकलेलं आहे. थोडं जिरा मोहरी टाकून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहेत. मी इथे 2 लहान आकाराचे कांदे कापून घेतलेले आहे. हे कांदे शिजू द्यायचे आहेत. कांदे शिजल्यानंतर यामध्ये मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. मसाल्याच्या वाटणची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देणार. मसाला छान असं शिजू द्यायचा आहे. मसाला शिजल्यानंतर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. मसाला छान शिजलेला आहे. आता आपण सुके मसाले टाकूया. मी इथे अथर्व मसाला टाकलेली आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर 1 चम्मच आणि थोडासा म्हणजे 1.5 चम्मच मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चम्मच आणि थोडासा 1.5 चमच्यापेक्षा कमी मीठ टाकलेली आहे. त्याबरोबर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि आता इथे थोडंसं कोथिंबीर टाकलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि या मसाल्यांना छान शिजू द्यायचं आहे. मसाले छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया आणि या टमाटरांना सुद्धा छान असं शिजू देऊया. टमाटर शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे तेवढाच पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता इथे मी पाणी टाकलेली आहे. आता आपल्याला या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाणी छान असं उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जी बरबटी उकडून ठेवलेली होती म्हणजे कुकरमध्ये लावलेली बरबटी ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे.
आणि छान असं परतून घ्यायचं आहे. एकदम जास्त नाही परतायचं आहे कारण की हे खूप शिजलेले आहेत, म्हणून थोडंफार परतून घ्यायचं आहे आणि त्यावरून कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटं किंवा 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवलं तरी होते. 5 मिनिटानंतर बघू शकता मीडियम गॅसवरती 5 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं. आता गॅस बंद करून घेऊया आणि आपल्या बरबटीचा उसळ एकदम रेडी झालेला आहे. बघू शकता किती छान असा झणझणीत लाल बरबटीचा उसळ दिसत आहे. खूपच tasty लागतो हा उसळ. एकदा तरी या पद्धतीने उसळ नक्की बनवून बघा. बघू शकता किती छान असा झणझणीत उसळ रेडी झालेला आहे. खूपच छान याची चव लागते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.